तुमच्या घरी जर गिलके कोणाला आवडत नसतील ना, तर एकदा माझ्या पद्धतीची अशी ही रेसिपी त्यांना खाऊ घाला. अगदी त्यांच्या आवडीची रेसिपी होईल आणि नेहमी मागतील अशी रेसिपी आहे आणि त्याचबरोबर तुम्हालाही करायला अतिशय सोपी आहे. काय करायचं आहे, ठेचाचं सगळं साहित्य घ्यायचं, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे किंवा जिरे पावडर आणि मीठ घालून जाडसर ठेचा वाटून घ्यायचा. 4 मस्त नाजूक कवळे गिलके घेतलेले आहेत आणि त्याचा शेंड्याकडचा देठाकडचा भाग काढून घ्यायचा थोडा थोडा. त्यानंतर गिलके कट करून घ्यायचे आहेत. गिलके कट करून घेतलेत. ठेचा देखील मिक्सरच्या सहाय्याने वाटून घेतलाय. आता ठेचा ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटला होता तो ठेचा काढून घेतलाय आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे जे गिलके आहेत ना ते घालायचे आहेत आणि एकदम जाडसर असे हे वाटून घ्यायचे. एकदम बारीक पेस्ट करायची नाही, जाडसर वाटून घ्यायचं. आता लगेचच कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करायचं. एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून यामध्ये घालायचा आणि हलकासा परतून घ्यायचा आहे. जास्त लाल रंगावर परतायचा नाहीये. बघू शकता अगदी हलकासा नरम झाला की लगेचच तयार केलेला ठेचा यामध्ये घालायचा आहे. तुमच्या चवीनुसार कमी अधिक घालू शकता. मी इथे 2 चमचे घातलेला आहे. तर ह्या ठेच्यामध्ये ना लसूण आणि कोथिंबीरीचं प्रमाण जास्त घालायचं. आता ठेचा देखील चांगला परतून घेतल्यानंतर पाव चमचा हळद घालून ती देखील तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. आता सगळं साहित्य छान तेलामध्ये परतून घेतलंय. आता लगेचच यामध्ये वाटून घेतलेले गिलके घालून घ्यायचे आहेत. आता गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर ठेवायची. व्यवस्थित हे मिक्स करायचे आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ देखील घालायचं आहे. ठेचामध्ये मीठ घातलं होतं ते लक्षात ठेवून मीठ घालायचं आहे. व्यवस्थित हे सगळं मिक्स झाल्यानंतर यावर झाकण ठेवून मंद आचेवर चांगलं हे तेल सुटेपर्यंत एक साधारण 7 ते 8 मिनिटं शिजून द्यायचं आणि अशा पद्धतीने तुम्ही मस्त गावरान चवीचं झटकीपट होणारं हे गिलक्याचं भरीत तयार करू शकता. मस्त सजावटीसाठी बारीक चिरलेली कांद्याची पात आणि कोथिंबीर यावर घालायची आणि मस्त हे तुमचं गिलक्याचं भरीत तयार झालं. भाकरीबरोबर चपातीबरोबर अप्रतिम लागते ही रेसिपी, नक्की करून पहा. त्याचबरोबर आवडल्यास लाईक, फॉलो, शेअर, सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.